तू जर मला पैसे मागितले तर तुझ्यावर बलात्काराचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करीन, अशी धमकी एका तरुणीनं मिनाज हत्तुरे याला दिली आहे. या प्रकरणी लवनीत कौर नामक तरुणीविरुद्ध MIDC police ठाण्यात आर्थिक फसवणूक व धमकी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यानंतर तिनं मिनाज हत्तुरे याला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून ट्रेडिंग अकाउंट उघडून देण्याच्या बहाण्याने जवळपास 9 लाखांहून अधिक रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: येथील कर्णिक नगरातील रहिवासी मिनाज रशीद हत्तुरे याची जुलै 2023मध्ये लवनीत कौर हिची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर उभयंतांच्या भेटीगाठी देखील झाल्या. त्यावेळी लवनीत कौर हिने मी शेअर मार्केटमध्ये ऑनलाईन ट्रेडिंग करते, तू माझ्याकडे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेस तर तुझे ट्रेडिंगसाठी अकाउंट काढून देते, तुला चांगला नफा मिळवून देते, असे सांगितल्यावर मिनाज हत्तुरे यांनी तिला होकार दिला. त्यानंतर 9 नोव्हेंबर 2023 ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत मिनाज हत्तुरे यांनी वेळोवेळी नवनीत कौर हिच्या मोबाईलवर गुगल पे, फोनपे, पेटीएमद्वारे रक्कम पाठवली. तिने ऑनलाईन आणि कॅश स्वरूपात हत्तुरे याच्याकडून 9,22,000 रुपये इतकी रक्कम घेऊन त्याची फसवणूक केली. नवनीत कौर ही ट्रेडिंग करत नसल्याचे मिनाज यास समजले तेव्हा त्याने तिच्याकडे पैसे मागितले असता तिने तुझ्याविरुद्ध बलात्काराचा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या प्रकरणी मिनाज हत्तुरे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार 9,22,000 रुपयांच्या फसवणूक प्रकरणी लवनीत कौर, राहणार मीरा अपार्टमेंट, सेक्टर 12, प्लॉट नंबर 200, राधेकृष्ण मार्ग, वाशी, नवी मुंबई, मूळ राहणार चंदीगड, पंजाब हिच्याविरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. याचा अधिक तपास पोलीस सब इन्स्पेक्टर बनसोडे करत आहेत.